जो पैलवान आहे, कुस्ती लागली जाते. आखाड्यामध्ये कुस्ती आहे. तिरेश्वर गावचे माजी उपसरपंच सखाराम मेमाणे यांच्या हस्ते लावली जाते. कुस्ती चितपट होणार आहे. योग्य असा इनाम ग्रामस्थांनी. ओतूर, अकोला विरुद्ध ओतूर, घोटी इगतपुरी विरुद्ध ओतूर. आणि माजी सरपंचांचे 201 रुपया, एक घड्याळ 101 आणि 201, 302 रुपये एक घड्याळ, अशा पद्धतीचं हे इनाम आहे. अतिशय नामी कुस्ती. पैलवानांनी गडबड करू नका. ग्रामस्थ अशा बाबतीतला काही निर्णय तुमचा ऐकून घेणार नाहीत. कुस्ती नामांकित आहे. कुस्तीकडे लक्ष द्या, सगळ्यांनी कुस्तीकडे लक्ष द्या. कुठलाही पैलवान काही येऊन सांगेल आपल्याला, त्याच्या आश्वासनांना, त्याच्या विनंतीला बळी पडू नका. कुस्ती आखाड्यात सुरू आहे. पैलवानांनी डाव दाखवा, खेळ दाखवा, आपला खेळ दाखवा. आखाड्यामध्ये कुस्ती सुरू आहे. कुस्ती रंगत आलेली आहे. रंगत आलेली आहे. कुस्तीचा निकाल लागलेला आहे. चितपट कुस्ती, ओतूर विजयी ओतूर.
गवणे पाय पड.
पांडुरंग मेमाणे यांचे 101, सखाराम मेमाणे यांचे 201 आणि एक घड्याळ असं या कुस्तीला इनाम होतं. कुस्ती चितपट.
गणेश.
कुस्ती चितपट.
नोट वर कर जरा, 500 नोट कर, नोट करून कर, 500ची नोट वर कर.
भाऊसाहेब, निर्णय घ्या कुठला तरी.
लावली जाणार नाही, अजिबात कुस्ती लावली जाणार नाही. हर हर महादेव होईल तेव्हा लक्षात ठेवा. खाली बसून घ्या, बसा, खाली बसा.